स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ दिनदर्शिकेचे प्रकाशन. याबाबत अधिकृत असे की पत्रकार हा चौथा आधारस्तंभ, चौथा खांब असून पत्रकारांसाठी नियमित कार्यतत्पर असणारे स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ असून नियमित पत्रकारांच्या हिताचे, पत्रकारांच्या समस्या जाणून घेत असतात, पत्रकारांच्या समस्या संदर्भात आवाज उठवित असते. तर पत्रकारांसाठी विविध उपक्रम देखील स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ राबवित असते. पत्रकारांना न्याय देण्यासाठी सदर संघटनेची स्थापना स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे माध्यमातून संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर यांनी या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाची स्थापना केली. त्यातलाच एक भाग म्हणून पत्रकारांच्या हिताचे प्रश्न अनेक ठिकाणी या संघाच्या माध्यमातून राबविण्यात येत असतात. तर आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी किरण बागुल यांच्या कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित महाराष्ट्र सरचिटणीस इर्शाद जागीरदार आनंद लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या दिनदर्शिके पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. तर या दिनदर्शिकेत प्रामुख्याने पत्रकारांचे संपर्क, मोबाईल नंबर, त्याचबरोबर शासनामार्फत राबविल्या जाणाऱ्या पत्रकारांसाठीच्या योजनांची माहिती, असे विविध माहिती या ठिकाणी पत्रकारांसाठी जनतेसाठी असलेली माहिती या ठिकाणी या दिनदर्शिकेच्या माध्यमातून नागरिक जनतेपर्यंत पोहोचणार असून या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या दिनदर्शिका प्रकाशन आज करण्यात आली. या प्रसंगी स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर, किरण बागुल, प्राध्यापक रुपेश पाटील, बंडू नाना गांगुर्डे, विनायक ऐरे, विनोद रोकडे, माजिद पठाण, मजर शेख, आबा अमृतसागर, देवेंद्र पाटील, चंद्रगुप्त खैरनार, दिनेश निकम, राहुल वाघ, देवेंद्र पाटील, दिलीप जाधव बापूजी आदी सर्व पदाधिकारी, स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
अपेक्षेने, आशेने बघतायत. भविष्यात त्यांना एक चांगली संधी देखील मिळ मिळेल असे मी अपेक्षा करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्वांना परिचित धुळ्यातील एक डॅशिंग व्यक्तिमत्व दादासाहेब आनंद लोंढे, प्रदेश अध्यक्ष आझाद समाज पार्टी. त्याचबरोबर ज्या संस्थेला, संघटनेला ज्यांनी निर्मा निर्मिती केली, त्यांनी अतिशय अथक प्रयत्न घेऊन, कष्ट करून संपूर्ण महाराष्ट्रात त्या संघटनेचा प्रचार आणि प्रसार ते करत असतात. त्यांचं काम अतिशय निष्ठेने, धैर्याने सुरू आहे. असे आमचे मार्गदर्शक आदरणीय अण्णासाहेब रामकृष्णजी नेरकर. याचबरोबर या ठिकाणी नेहमीच मला मार्गदर्शन करणारे आणि चूक झाली तर लगेच लक्षात आणून देणारे असे आमचे ज्येष्ठ बंधू, युवा नेते, या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष किरण भाऊ बागुल, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बंडू नाना बागुल या सर्व, तसेच आमचे मित्र जे कोकणात राहून एक धुळ्याची छाप त्यांनी निर्माण केलेली आहे, प्राध्यापक रुपेश पाटील सर, कोकण प्रदेशाध्यक्ष आपल्या स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे, आणि त्या ठिकाणी एक उत्तम पत्रकारिता ते करत आहेत आणि त्या ठिकाणी एक अध्यापनाचं कार्य देखील त्यांचं उत्तम सुरू आहे.
बंडू नाना
मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या स्वाभिमाना स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रामकृष्णजी अण्णा यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सत्कार झाले, पण तरी जसं इर्शादभाईंची कामाची दखल घेऊन त्यांची पुनश्च महाराष्ट्राच्या राज्य सरचिटणीसपदी निवड झाली, तसेच आनंद लोंढे यांच्या पण कामाची दखल घेऊन त्यांची कार्याध्यक्ष पदावरून प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल मी बढती भेटली, त्याबद्दल मी आपल्या पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण बागुल यांना विनंती करतो की त्यांनी आनंद भाऊंचा सत्कार करावा.
बढती बढती भेटली.
एक.
पत्रकार संघाची इसवी सन दोन हजार अकराला स्थापना झाली, तेव्हापासून आजपर्यंत पत्रकार पत्रकारिता क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा कार्यविस्तार आहे. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचप्रमाणे मुंबई विभागाची कार्यकारिणी मागच्या वर्षी संपूर्ण जाहीर केलेली असून दरवर्षाप्रमाणे यावर्षी इसवी सन दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरचं उद्घाटन राष्ट्रवादी प काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार तसेच आझाद पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंदजी लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आले. यावेळेस सर्वच आमचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण अण्णा नेरकर, कोकण प्रदेश अध्यक्ष रुपेश पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बंडू नाना जावळे, जिल्हा बंडू नाना गांगुर्डे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष विनोद रोकडे आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर होते.
गांगुडे गांगुडे.